India Times News मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. भारतातच नव्हे तर संपूर्ण विश्वात उत्साहाने तसेच भक्तिभावाने साजरा होणारा सनातनी हिंदू धर्मातील सर्वात पवित्र तथा मोठा सण म्हणजे देवादिदेव महादेव भोलेनाथ यांची महाशिवरात्री. त्याच अनुषंगाने महाशिवरात्रीनिमित्त रामदास पाटील जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक मिलिंद पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात अंबरनाथ पश्चिमेकडील स्टेशनजवळील परिसरात शिवभक्तांसाठी सत्यनारायणाची महापूजा तसेच महाशिवरात्रीनिमित्त शिवभक्तांना दर्शनासाठी बर्फाने साकारलेल्या शिवशंकराची अतिशय सुंदर सुबक प्रतिमा तसेच महाशिवरात्रीनिमित्त दर्शनासाठी येणाऱ्या हजारो शिवभक्तांसाठी महाप्रसाद रूपी महाभंडाऱ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. महाशिवरात्रीनिमित्त रामदास पाटील जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक मिलिंद पाटील यांनी महाशिवरात्रीनिमित्त शिवशंभोचे विधिवत दर्शन घेतले. तसेच रामदास पाटील जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेच्या माध्यमातून रामदास पाटील जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद पाटील यांचा तसेच उद्योजक सुरेंद्र पाटील तथा प्रवीण शर्मा, शिवसेना विभाग प्रमुख अंबरीश गौडा अशा व इतर अनेक मान्यवरांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच रामदास पाटील जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक मिलिंद पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली महाशिवरात्रीनिमित्त हजारो शिवभक्तांसाठी रामदास पाटील जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक मिलिंद पाटील यांच्या शुभ हस्ते औपचारिक वाटपाने सदर महाशिवरात्रीनिमित्त हजारो शिवभक्तांसाठी महाप्रसाद रूपी महाभंडारा सुरू करण्यात आला. रामदास पाटील जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक मिलिंद पाटील यांनी सर्वांनाच देवादिदेव महादेव भोलेनाथ यांच्या महाशिवरात्रीनिमित्त हार्दिक मंगलमय पवित्र शुभेच्छा दिल्या. तसेच महाशिवरात्रीनिमित्त सर्व शिवभक्तांच्या आयुष्यात आनंद, सुख, समाधान तसेच भरभराट लाभू दे अशा शिवचरणी प्रार्थना देखील केली. तसेच हजारो वर्षापूर्वीची प्राचीन शिवमंदिरांतर्गत अतिशय पवित्र शहर अशी अंबरनाथ शहराची ओळख असल्याने गत अनेक दिवसांपासून घंटागाडी तथा सफाई कामगारांच्या माध्यमातून पुकारलेल्या बंदच्या अनुषंगाने अंबरनाथ शहरात विविध ठिकाणी साचलेल्या कचऱ्याचे ढीग पाहता पालिका प्रशासनाच्या फेल्युअरमुळे महाशिवरात्रीनिमित्त शिवशंकराच्या दर्शनासाठी येणाऱ्या जागोजागी साचलेल्या सदर कचऱ्याच्या ढिगामुळे अंबरनाथ शहराचे नाव खराब होत असून परिणामी महाशिवरात्रीच्या दुसऱ्याच दिवशी घरोघरी स्वखर्चाने गाडी पाठवत कचरा उचलणार असल्याचे मिलिंद पाटील यांनी विशेष नमूद केले. तसेच पालिका प्रशासनाला शिवशंभो सद्बुद्धी देहो असा उपरोधिक टोला देखील मिलिंद पाटील यांनी पालिका प्रशासनाला लगावला. Bureau report, India Times News.
Milind दादा आज पूर्ण अंबरनाथ रिक्षा असोसिएशनचा हार्दिक धन्यवाद मी करतो साहेब.
सार्वजनिक का स्वागत हमारे अल्मोस्ट।
याच्या शिवरात्रीच्या वतीने त्या लोकांचा इकडे बंदोबस्त बघून लय खुशी झालेली आहे, लय प्रसाद वाटलेला आहे. या लोकांनी सकाळपासून लागले आहेत, आज थकत नाहीयेत. प्रत्येक शिवभक्ताला इथे हे लोक प्रसाद देण्याचं काम करत आहेत. खूप खूप धन्यवाद अंबरनाथ रिक्षा युनियनचा, मिलिंद पाटीलचा विशेष धन्यवाद. कुमार मुदियार आहेत, निवृत्ती आहेत, सगळ्यांचे विशेष धन्यवाद.
आज सर्वप्रथम जोशी काका रामदास पाटील युनियनतर्फे सर्व अंबरनाथच्या सर्व प्रवाशांना, नागरिकांना, रिक्षा चालकांना, मालकांना सर्वप्रथम मी महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आमच्या युनियनचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या तर्फे आणि माझ्या युनियनतर्फे त्यांचा खूप मनापासून धन्यवाद करतो. आणि जेवढे पण आमचे स्टँड आहे, मेन स्टँड, लादी स्टँड, आमचा पॉवरलाईन स्टँड, गावदेवी स्टँड, जटार स्टँड, मार्केट स्टँड आणि बाकीच्या जेवढे आमच्या एरियामध्ये स्टँड आहे, आज आम्हाला अभिमान वाटतो कारण की आमचा रिक्षा चालक आज प्रत्येक शिवभक्ताची एक सेवा करतोय आणि सगळ्यांना कुठे अन्न वाटप आहे, कुठे सरबत वाटप आहे, कुठे प्रसाद वाटप आहे, म्हणजे प्रत्येक आईस्क्रीम वाटप आहे, भरपूर असे शेंगदाणे, खिचडी, म्हणजे अभिमान आहे आपल्या रिक्षा चालकांचा, कारण की जागोजागी आपल्या शिवभक्तांची सेवा करण्याची संधी आमच्यासारख्या सर्वसामान्यांना लाभते. मी देवाचरणी प्रार्थना करेन. आज मला एक अंबरनाथचा नागरिक म्हणून एक खंत वाटते. आज अंबरनाथ शहरामध्ये प्राचीन शिवमंदिर आहे, पूर्ण महाराष्ट्रातून नाही देशातून आज एक शिवभक्त तिथं दर्शनाला येतो आणि स्टेशनला उतरल्यानंतर कचऱ्याचा ढिगारा ही आपली अंबरनाथची ओळख आज प्रशासनाने करून ठेवले. याचा कुठेतरी एक अंबरनाथकर म्हणून थोडी मला खंत वाटते. मला मी प्रशासनाला, सीओ साहेबांना आणि प्रत्येक अधिकाऱ्यांना एक अंबरनाथचा नागरिक म्हणून, एक नगरसेवक म्हणून, एक रिक्षा युनियन अध्यक्ष म्हणून आमच्या सगळ्यांची खंत ऐकून दाखवतो, कारण की याचं नाव पूर्ण अंबरनाथ चं नाव पूर्ण महाराष्ट्रात आपला खराब होतंय आणि उतरल्या उतरल्या इकडचे जे नागरिक आहेत, शिवभक्त आहेत, तोंडाला हात लावून नाक बंद करून येतोय, हे आम्हाला कुठं बघवत नाही. याच्यावरती थोडीच मार्ग काढा, नाहीतर आम्हाला आमच्या स्टाईलनी, रिक्षा युनियनच्या स्टाईलनी काहीतरी आंदोलन करायला लागेल आणि पुढे चालून आम्ही याच्यावरती काहीतरी उद्याच, कारण की हा अंबरनाथचं नाव खराब होतोय हे आम्हाला कुठेतरी वाईट वाटतंय. आणि मी माझ्या वार्डातल्या रहिवाशांसाठी एक तुमच्या माध्यमातून मी सांगतो, कारण की उद्या मी स्वतः माझी पर्सनल गाडी घेऊन प्रत्येक घरोघरी बिल्डिंग वाईज सगळ्यांचा कचरा जमा करण्याला मी स्वतः सकाळपासून जाणार आहे, कारण की ज्या रोगराई पसरणार आहेत त्याचा सामना आम्ही टॅक्स भरतो, सगळे काही गोष्टी भरतो, पण ह्या नगरपालिकेच्या हलगर्जीमुळे आज आम्हा आमच्यासारख्या आणि सर्वसामान्य नागरिकांना याचा त्रास भोगायला लागतो. टॅक्स देऊन जर त्रास भोगायचा जर आम्हाला लागत असेल तर कुठेतरी आम्हाला या गोष्टीचा वाईट वाटतं. आणि मी परत एकदा तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.